नगरपंचायत माहूरच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता मतदार यादीचा प्रारूप आराखडा मंगळवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आला. नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना काही आक्षेप व हरकती नोंदवायच्या असल्यास त्यांनी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत सबळ पुराव्यानिशी नगरपंचायत कार्यालयात त्या नोंदवाव्यात. नंतर आलेल्या हरकती, सूचना, आक्षेप स्वीकारल्या जाणार नाहीत, असे आवाहन मुख्याधिकारी तथा तहसीलदार राकेश गिड्डे यांनी केले आहे.
सर, दोन हजार सोळामध्ये माहूरच्या ज्या नगरपंचायत आहे त्याच्या निवडणुका पार पडल्या होत्या आणि आता या निवडणुकींना आपण सामोरं जात आहे. तर सद्य परिस्थितीची जी एकूण मतदारसंख्या आहे त्याच्यामध्ये सुमारे हजाराचा आकडा हा वाढलेला आहे आणि आता जी आज मतदार यादी प्रसिद्ध झाली तेव्हापासूनचा बाकीचा कालावधी कसा राहणार आहे?
दोन हजार एकवीस MAHUR नगरपंचायत निवडणुकांसाठी कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. त्यासाठी अंतिम मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस आज प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि त्या आम्ही नगरपंचायत या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यासाठी आपण जर कोणाचे आक्षेप असतील तर त्यासाठी आपण तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर हा कालावधी, चार दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. ज्यांचे कोणाचे आक्षेप असतील ते पुराव्यांसहित नगरपंचायतीकडे आमच्याकडे अर्ज दाखल करू शकतात आणि त्यावरती सुनावणी होऊन आपण एकोणतीस तारखेला एकोणतीस नोव्हेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार आहोत आणि मतदान केंद्रासहित यादी ह्या तीस नोव्हेंबरला फायनल होणार आहेत आणि त्यानंतर मग कार्यक्रम पुढील चालू राहील. तरी माझी सर्वांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे की ज्यांचे कोणाचे काही प्रारूप मतदार यादीविषयी आक्षेप असतील तर त्यांनी पुराव्यांसहित नगरपंचायतीकडे अर्ज करून दाखल करावेत. धन्यवाद.
MAHUR नगरपंचायत कार्यालयाने होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता सतरा वॉर्डाकरिता मंगळवारला मतदार याद्या जाहीर करून त्या सूचना फलकावर लावल्या होत्या. सन दोन हजार सोळाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या आठ हजार चारशे एकोणपन्नास एवढी होती. यावेळच्या निवडणुकीमध्ये त्यामध्ये वाढ झालेली असून नऊ हजार सातशे सत्याहत्तर इतके मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांनी दिलेली आहे.
आपण या नगर परिषदचे मुख्य कार्यकारी आपलं असं कार कार्यकारी अधीक्षक आहात अधीक्षक आहात.
कार्यालय. हां.
तर मागच्या वर्षीचा आपला या निवडणुकांचा अनुभव आहे.
हो.
तर मागील वर्षी ज्या निवडणुका म्हणजे दोन हजार सोळामध्ये ज्या निवडणुका पार पडल्या होत्या त्यावेळी MAHUR शहराची जी मतदारसंख्या होती ती नेमकी किती होती?
त्यावेळी दोन हजार सोळाच्या सार्व सार्वत्रिक निवडणुकीमध्ये MAHUR शहराची एकूण मतदारसंख्या आठ हजार चारशे एकोणपन्नास होती.
आणि त्यामध्ये आता नेमकी जी वाढ झालेली आहे किंवा घट झालेली आहे, तर आज जेव्हा दोन हजार एकवीसच्या निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत नगरपंचायत माहूर, मला असं वाटतं की ही तिसरी निवडणूक आहे नगरपंचायत झाल्यापासून, तर आजची जी मतदारसंख्या आहे ही किती आहे?
हो. आजची मतदारसंख्या या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नऊ हजार सातशे सत्याहत्तर झालेली आहे.
नऊ हजार सातशे सत्याहत्तर.
हो.
एकूण किती प्रभाग आपल्या नगरपंचायतमध्ये येतात?
एकूण सतरा प्रभाग आहेत.
सतरा प्रभाग.
हो.
हो. मागील जे आजपर्यंतचा जो एकंदरीत कार्यकाळ झाला हा कसा वाटला आपल्याला? नगर परिषदेचं कार्य कसं वाटलं एकंदरीत?
चांगलं कार्य आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, श्री क्षेत्र माहूर.